इस न्यूज के प्रायोजक है अफजान जूस, अफजान स्पेशल बासुंदी, फालुदा, खजूर ज्यूस, लस्सी, पेंटर चौक, विजापूर वेस्ट, सोलापूर.
सोलापुरात 2 दिवसांपूर्वीच जोशी गल्ली येथे एकाला मारहाण करून खून करण्यात आल्याची घटना ताजी असतानाच पुन्हा एकदा सोलापूर शहरातील भवानीपेठ येथील मड्डी वस्तीत देखील अशीच घटना घडली आहे. मागील भांडणाचा राग मनात धरून 5 जणांनी काठी लाथाबुक्यांनी केलेल्या मारहाणीत नागेश संतोष विटकर वय वर्ष 20 राहणार मड्डी वस्ती भवानीपेठ हा गंभीर जखमी झाला. त्यास सोलापुरातील शासकीय रुग्णालयात उपचारार्थ दाखल केले असता त्या ठिकाणी ते मयत झाल्याचं घोषित करण्यात आले आहे. ही घटना बुधवारी रात्री 7:30 वाजण्याच्या सुमारास घडली असून मयत नागेश यास घराच्या मागे बोलावून अविनाश बंदपट्टे, अभिषेक बंदपट्टे, योगेश काळे व इतर 2 असे 5 जणांनी मिळून काठीने मारहाण केली. त्यामध्ये नागेश याच्या नाकास, छातीस व डोक्यास जबर मार लागल्याने त्याचा भाऊ दशरथ विटकर याने त्याला रात्री 8 वाजण्याच्या सुमारास सोलापुरातील छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात दाखल केले होते. मात्र त्या ठिकाणी उपचार सुरू असतानाच नागेश याचा मृत्यू झाला आहे. त्यामुळे आता पुढील तपास जोडभावीपेठ पोलीस ठाणे करीत आहेत.